गणेशोत्सवात पीओपीच्या मूर्तींवर बंदी असणार नाही, पण यासाठी काही नियम व अटी मुंबई हायकोर्टाने घातल्या आहेत. तसंच देशभरातील महिला डॉक्टरांनी शस्त्र बाळगण्याची परवानगी मागितली आहे. त्याचबरोबर महावितरणने मोठा निर्णय घेत अडतीस लाख ग्राहकांना दिलासा दिलाय. यांसह समोसा विक्रेता NEET परीक्षा उत्तीर्ण करत डॉक्टर बनलाय. तसंच पॅरालिम्पिक स्पर्धांमध्ये भारताच्या खात्यात एकाच दिवशी चार पदकांची कमाई झाली आहे. तसंच उद्याही काही पदकं मिळण्याची शक्यता आहे. आणि तुंबाड, रहना है तेरे दिल मे, गँग्स ऑफ वासेपूर हे जुने सिनेमे पुन्हा चित्रपटगृहात का प्रदर्शित केले जात आहेत, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकतीस ऑगस्ट, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे गणेशोत्सवातील गणेश मूर्तींबाबतची. गणेशोत्सवाआधी मुंबई हायकोर्टाने एक मोठा निर्णय घेतलाय. यंदाच्या गणेशोत्सवात प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी असणार नाही, मात्र सरकारला केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दोन हजार वीसच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं लागणार आहे. याबाबत राज्य सरकारसह सर्व पालिकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. प्रशासनाने प्लॅस्टर ऑफ पॅरिस बंदीचं पालन करण्यासाठी कोणती पावलं उचलली ते प्रतिज्ञापत्राद्वारे कळवण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेत. मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठापुढे ही सुनावणी झाली. नागरिकांच्या गटाने आणि मातीच्या मूर्तिकारांनी दाखल केलेल्या जनहित याचिकेवर हायकोर्टात सुनावणी सुरू होती. दरम्यान धार्मिक सणांमध्ये पीओपी पासून बनवलेल्या मूर्तींचा वापर केल्याने त्या मूर्ती पाण्यात विसर्जित केल्यामुळे पर्यावरणाची हानी होते. पीओपी हे जिप्सम पासून बनवलं जातं. हा पदार्थ बांधकाम, कला आणि हस्तकलेत मोठ्या प्रमाणावर वापरला जातो, कारण ते वापरण्यास सुलभ आहे, परंतु त्यात उपस्थित असलेल्या रसायनांमुळे पर्यावरणाची हानी होते, ज्यामुळे जलीय परिसंस्थेवर आणि पाण्याच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होतो. म्हणून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने नैसर्गिक पाणवठे, नद्या, तलाव यांमध्ये पीओपी पासून बनवलेल्या मूर्तींचं विसर्जन करण्यास बंदी घातली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महिला डॉक्टरांच्या सुरक्षेबाबतची. देशभरातील रुग्णालयात रात्रपाळीत काम करणाऱ्या महिला डॉक्टरांमध्ये कमालीची असुरक्षिततेची भावना आहे. त्यामुळे तब्बल एक तृतीयांश महिला डॉक्टरांनी रात्री काम करताना आम्हाला भीती वाटत असल्याचं मत मांडलंय. अनेक महिला डॉक्टरांनी स्वसंरक्षणासाठी आम्हाला शस्त्र बाळगावंसं वाटत असल्याचं म्हटलंय. इंडियन मेडिकल असोसिएशनने अर्थात I am एने केलेल्या पाहणीतून ही बाब उघड झाली आहे. I am एने यासाठी ऑनलाईन सर्वेक्षण केलं होतं. अनेक रुग्णालयात ड्युटी रूम या केवळ नावाला उरल्या असून पंचेचाळीस टक्के महिला डॉक्टरांनी आम्हाला त्याचा फारसा उपयोग होत नसल्याचं म्हटलंय.
कोलकात्यातील आर जी कर वैद्यकीय महाविद्यालयात महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि खून प्रकरणावरून देशभरातील महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर I M एने महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचे मूल्यमापन करण्यासाठी ऑनलाईन सर्वेक्षण केलं होतं. या सर्वेक्षणात तब्बल तीन हजार आठशे पंच्याऐंशी महिला डॉक्टर सहभागी झाल्या होत्या. केरळच्या I M A research सेलचे अध्यक्ष डॉक्टर राजीव जयदेवन यांच्या नेतृत्वाखालील पथकाने या सर्वेक्षणातील माहितीचं संकलन केलंय. एका वैद्यकीय नियतकालिकात देखील हा तपशील प्रसिद्ध झालाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे थकीत वीज बिल प्रकरणी महावितरणने दिलेल्या दिलाशाची. बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी महावितरणने अभय योजना जाहीर केली आहे. त्या अंतर्गत ग्राहकांना वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ करण्यात येणार आहेत. मात्र थकबाकीदार ग्राहकांना त्यांच्याकडील थकीत वीज बिल तातडीनं भरावं लागणार आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार ग्राहकांना कारवाईपासून दिलासा देण्यासाठी ही अभय योजना एक सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतच सुरू असेल. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार कोणत्याही जागेच्या मालक, खरेदीदार किंवा ताबेदारास वीज बिलाची थकबाकी रक्कम भरणं बंधनकारक आहे. दरम्यान थेट कायदेशीर कारवाई करण्याऐवजी सुविधा म्हणून ही सवलतीची योजना लागू करण्यात आल्याने या संधीचा लाभ घेऊन ग्राहकांनी चिंतामुक्त व्हावं असं आवाहन महावितरणने केलंय. मूळ बिलाच्या तीस टक्के रक्कम भरून उर्वरित सत्तर टक्के रक्कम सहा हफ्त्यात भरायची सवलतही ग्राहकांना मिळणार आहे. तसंच जे घरगुती, व्यावसायिक ग्राहक एक रकमी थकीत बिल भरतील त्यांना दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. उच्च दाब औद्योगिक व व्यावसायिक ग्राहकांना पाच टक्के सवलत मिळणार आहे. इच्छुक वीज ग्राहकांना महावितरणच्या वेबसाईटवरून तसंच ॲपवरून ऑनलाईन पद्धतीने अभय योजनेचा लाभ घेता येईल. पॉडकास्टची चौथी बातमी आहे एका प्रेरणादायी तरुणाची. एका सामोसा विक्रेत्या तरुणाने डॉक्टर होण्यासाठीची NEET परीक्षा उत्तीर्ण केली आहे. यासाठी मोठी मेहनत घेत ऑनलाईन कोचिंग तसंच रात्रीचा अभ्यास करून त्याने हे घवघवीत यश मिळवलंय. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून नीटसारखी अवघड परीक्षा उत्तीर्ण झाल्याने तसंच प्रतिष्ठित अशा डॉक्टरच्या पेशात पाऊल टाकल्याबद्दल त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. नॉयडा इथे राहणाऱ्या अठरा वर्षीय सनी नामक तरुणाची ही कहाणी आहे. सनीच्या घरातील त्याची खोली ही कायम पुस्तकांनी भरलेली असते. संध्याकाळी दररोज पाच ते सहा तास तो सामोसे विक्रीचा धंदा केल्यानंतर रात्रीच्या वेळी तो जागून अभ्यास करत होता. या अभ्यासातून त्याने NEET परीक्षेत सातशे वीस पैकी सहाशे चौसष्ट गुण मिळवत घवघवीत यश मिळवलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीची. जम्मू काश्मीरच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच राज्याचे तीन माजी मुख्यमंत्री निवडणुकीच्या रिंगणाबाहेर राहणार आहेत. यामध्ये डॉक्टर फारुख अब्दुल्ला, गुलाम नबी आझाद आणि मेहबूबा मुफ्ती यांचा समावेश आहे. या तीनही माजी मुख्यमंत्र्यांनी यंदाची विधानसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. जम्मू आणि काश्मीर आता केंद्रशासित प्रदेश झाल्याने विधानसभेच्या अधिकारांवर अनेक मर्यादा आल्या आहेत. तसंच सध्याच्या राजकीय स्थितीमुळे निर्माण झालेल्या अडचणींमुळे या माजी मुख्यमंत्र्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धा सध्या सुरू आहे. या स्पर्धेत शुक्रवारी एकाच दिवशी भारताच्या खात्यात चार पदकं जमा झाली आहेत. यामध्ये एका सुवर्ण पदकाचाही समावेश आहे. यानंतर आता आजही भारतीय खेळाडूंचे काही सामने पार पडणार आहेत. पॅरालिम्पिक मधला आजचा दिवस कसा असेल ऐकूयात प्रणालीकडून.
पॅरिस ऑलिम्पिकचा दुसरा दिवस भारतासाठी यशस्वी ठरलाय. मेडल टॅलीमध्येही टॉप फिफ्टीनमध्ये तरी भारतासाठी हा दिवस गाजवला तो नेमबाजांनी. अवनी लेखरानं ऐतिहासिक सुवर्णपदक जिंकलंय. तिनं दहा metre air rifle standing S H one या प्रकारात सुवर्णपदकाला गवसणी घातली. हे तिचं पॅरालिम्पिकमधलं दुसरं सुवर्णपदक आहे. तिनं टोकियोमध्येही सुवर्णपदक जिंकलं होतं. तिच्याच या क्रीडा प्रकारात मोना अगरवाल हिनंही कांस्य पदक जिंकलंय. त्यांच्या यशानंतर पुरुषांच्या दहा metre air pistol S H one प्रकारात मनीष नरवाल यांनीही रौप्य पदक जिंकलंय. त्यामुळे एकाच दिवसात भारताला नेमबाजीतून तीन पदकं मिळाली आहेत. इतकंच नाही तर महिलांच्या T thirty five hundred metre प्रकारात प्रीती पालनं कांस्य पदक जिंकलंय. ती ॲथलेटिक्सच्या ट्रॅक प्रकारात पदक जिंकणारी भारताची पहिलीच खेळाडू आहे. एकूणच दुसरा दिवस हा ऐतिहासिक ठरला आहे. आता आज म्हणजेच तिसऱ्या दिवशी नेमबाजीतीलही काही सामने होणार आहेत. याशिवाय बॅडमिंटनमध्ये महाराष्ट्राचा सुकांत कदम मैदानात उतरणार आहे. तसंच मनोज सरकार, नितीश कुमार, मनदीप कौर यांच्याही बॅडमिंटनच्या मॅचेस आहेत. ज्योती गदारिया सायकलिंगच्या ट्रॅकवर असेल, तिच्यासह अर्शद शेखही सायकलिंग करताना दिसणार आहे. सायकलिंगमध्ये पॅरालिम्पिकमध्ये सहभागी होणारे ते पहिलेच भारतीय खेळाडू आहेत. त्याचबरोबर अनिता आणि नारायण हे मिक्स डबल्स स्कल रोईंगमध्ये रेपेचेस खेळतील. तिरंदाजीमध्ये पायाने निशाणा साधणारी शीतल देवीचाही आज खेळ पाहायला मिळणार आहे. प्रवीण कुमार भालाफेक करताना दिसणार आहे. आता कालप्रमाणेच आजचा दिवसही भारतासाठी ऐतिहासिक ठरणार का हे पाहावं लागेल.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातली. गेल्या काही महिन्यांपासून जुने हिट चित्रपट पुन्हा चित्रपटगृहात प्रदर्शित करण्याचा ट्रेंड आलाय. शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी तुंबाड, रहना है तेरे दिल मे आणि गँग्स ऑफ वासेपूर पुन्हा थिएटरमध्ये प्रदर्शित झालेत. तर सप्टेंबर महिन्यातही काही चित्रपट प्रदर्शित होणार आहेत. मात्र हे चित्रपट आता का रिलीज केले जात आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे का?
थिएटरमध्ये जुने तेच चित्रपट प्रदर्शित होत आहेत जे कल्ट चित्रपट म्हणून ओळखले जात आहेत, ज्या चित्रपटांचा मोठा प्रेक्षक वर्ग अजूनही टिकून आहे. असं नाहीये की आता प्रदर्शित होणारे चित्रपट प्रेक्षकांनी यापूर्वी पाहिले नाहीयेत, त्यांनी हे चित्रपट घरी पाहिलेत. मात्र हे चित्रपट सिनेमागृहात पाहण्याचा अनुभव काही वेगळाच असणार आहे. सिनेमाचं बॅकग्राऊंड म्युझिक हे थिएटरमध्ये जास्त प्रभावशाली ठरतं. सिनेमागृहात चित्रपट पाहण्याचा अनुभव हे प्रेक्षकांच्या चित्रपटगृहात गर्दी करण्याचं मोठं कारण ठरतंय. तसंच प्रत्येक शुक्रवारी थिएटरमध्ये नवीन चित्रपट प्रदर्शित होत असतात. ऑगस्ट महिन्यातही काही चित्रपट प्रदर्शित झाले. मात्र सप्टेंबर महिन्यात फारसे मराठी किंवा हिंदी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार नाहीत. सणाचं वातावरण असल्याने बहुतांश निर्मात्यांनी आपल्या चित्रपटाची तारीख पुढे ढकलली आहे. नव्या चित्रपटांची कमतरता असल्याने जुने चित्रपट पुन्हा प्रदर्शित केले जात आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.